Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. एक BREKING NEWS हाती येते. गृहराज्यमंत्र्यांचा सर्वात मोठा दावा, शरद पवार महायुतीत सामील होणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सत्ताधारी आणि विरोधी या दोन्ही गटाचं आगामी काळात मनोमिलन होणार का ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया देण्यात येत आहे. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार हे पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. असं असलं तरी तसं झालं तर मग उपमुख्यमंत्री अजित पवार हे सत्ता सोडून शरद पवारांकडे जाणार की शरद पवार हे विरोधातील महाविकास आघाडी सोडून सत्तेत सहभागी होणार, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. विशेष म्हणजे शिवसेनेचे नेते तथा राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी याबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. काय म्हणाले नेमके गृहराज्यमंत्री योगेश कदम हे एकदा पाहूया. कदाचित राष्ट्रवादी शरद पवार गट महायुतीत सामील होऊ शकतो. याबाबत अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये अनेक बैठका झालेल्या आहेत, असं मोठं भाकीत राज्यमंत्री योगेश कदम यांनी वर्तवलं आहे. महाविकास आघाडीचे अनेक पराभूत उमेदवार महायुतीच्या वाटेवर आहेत. महाविकास आघाडीचा प्रत्येक पराभूत आमदार महायुतीसोबत जोडण्याचा प्रयत्न करत आहे, असाही मोठा दावा त्यांनी केला. तसेच महायुतीची सत्ता ही कायम राहणार आहे असा विश्वास योगेश कदम यांनी व्यक्त केला आहे. एकंदरीतच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या या मोठ्या दाव्यामुळे किंवा त्यांच्या या मोठ्या विधानामुळे आता राज्याच्या राजकीय वातावरणात मोठ्या प्रमाणात खळबळ उडालेली आहे व चर्चेला उधाण आलं आहे. खरंच शरद पवार आणि अजित पवार हे पुन्हा एकत्र येणार का? आता या चर्चेला मात्र गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या या विधानामुळे मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली आहे. धन्यवाद.